मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही विचारता शेळ्यांना म्हणजे किती प्रमाणात द्यायला पाहिजे, तर हे बघा, आता आमचा आज तिसरा चौथा दिवस असेल हा द्यायचा. तर सुरुवात करताना थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे जसं की एका शेळीच्या वाटणीला पन्नास ग्रॅम इथपर्यंत आलं पाहिजे. आणि थोडं थोडं करत वाढवत गेलं तर मग लास्ट याला एका शेळीला ॲटलिस्ट चारशे ग्रॅम तरी आलं पाहिजे, हे जे काय मिक्सचर आहे हे. तर असं एवढं तरी शेळ्यांना आलं पाहिजे. ह्या ज्या मजबूत शेळ्या आहेत, मोठ्या शेळ्या आहेत, त्यांच्या जरा त्यांना जरा जास्त पाहिजे. तशा त्या त्याच्यानुसार ज्या बारीक शेळ्या आहेत किंवा पिल्लं आहेत त्यांना कमी प्रमाणात द्यायचं. तर अशा प्रकारे हे दिलं गेलं पाहिजे. आणि आम्ही आमचं एकत्र करून ठेवलं आहे, त्याच्यावर तुम्ही कमेंट केली की बुरशी लागू शकते असं. तर बघा ते ना मग मी तीस किलो ना, ते तेवढं तीस किलोचं झालेलं आहे सगळं मिळून, गहू, मका, ह्या कांडी पेंड, दुसरी पेंड, तर सगळं मिळून जे काय आहे ते तीस किलो झालेलं आहे. ते तीस किलो आम्हाला जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस जाणार आमच्या एवढ्या शेळ्या आणि एवढ्या करडांमध्ये. त्याच्यामुळं बुरशी लागण्यापर्यंत आम्ही असं दोन दोन महिन्याचा स्टॉक नाही आणून ठेवलेला, थोड्या दिवसाचाच आणून ठेवलेला आहे. त्याच्यामुळं बुरशी लागण्याचं असं काहीच हे नाही. आणि मेन म्हणजे आमच्या शेळ्या हे आवडीने खूप खातात. बघा फकड्याचं, फकड्याची पळायची तयारी बघा आमच्या. आणि दुसरा प्रश्न, तुम्ही म्हणताय की चार वर्षामध्ये कमीत कमी पाच ते सहा येतं झाली पाहिजे होती, तर तुम्ही एका शेळीची म्हणताय की सगळे मिळून म्हणताय, मला कळलं नाही.
एक मिनिट आई, अं, ज्या आम्ही पाठी आहेत ना त्या वर्षाच्या आधी लावत नाही, त्यामुळे चार येतं होणं शक्य नाही. पूर्ण कंप्लीट वर्ष वर्षाच्या झाल्यावर आम्ही पाठी लावतो. आता आमची ती कुचू सहा महिन्याची झाली, ती मागं ती पण आम्ही लावली नाही. कसं मग त्यांची हाईट कमी राहते आणि बारीक होतात पाठी. आता हे आमच्या पाठी मोठ्या मोठ्या झाल्या, एक एक वर्षाच्या न- नंतरच लावलेत आम्ही. त्यामुळे बरोबर चौदा महिन्यामध्ये दोन्ही तर आम्ही बरोबर काढतो, ह्या दिवाळीत तर ह्या दिवाळीत. याच्या पलीकडं शेळी काय अशी नाही का गेले लगेच दुसऱ्या महिन्यात ती लागली, हे चुकीचं आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर म्हणजे आम्ही एका म्हणजे दिवाळीतच आमच्या शेळ्या येतात, त्याच्यानंतर आम्ही पूर्ण
हा, मग दिवाळीत गेल्यावर मग निदान कमसे कम तीन साडेतीन चार महिने कडप येणार, तिथून पुढं त्यांना एक दीड महिना रिलॅक्समध्ये आणि मग लावतो आम्ही बरोबर.
मे मध्ये लावल्यावर बरोबर दिवाळीच्या आसपास त्या खाली होत.
तर आम्ही अशा प्रकारे करतो मित्रांनो. नुसतं उत्पन्न घेण्याच्या पाठी नाही लागत आम्ही. मी तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगते, आम्ही फक्त उत्पन्नाच्या मागं नाही लागत. आम्ही म्हणजे शेळ्या आमच्या अशा आवडीने पाळलेल्या आहेत, म्हणजे मन रमवण्यासाठी, दुधासाठी, तर आम्ही म्हणजे त्याच्याकडे पण लक्ष देतो.
अरे कुठलाही माणूस शेळी गेल्यावर लगेच दुसऱ्या महिन्यात लावतो का? रिकवर व्हायला टाइम नाही लागत. किती तुम्ही काही खाद्य घाला.
तर अशा प्रकारे आमचं आहे मित्रांनो. आम्ही म्हणजे जास्त लोड घेऊन नाही करत आहे. हे बघा ह्यांना, हे बघा हिचा कान याच्यात अटकून कापला होता. तर मित्रांनो असेच कमेंट करत जा छान छान. आणि तुम्ही एक कमेंट केली की तुझा ते आवाज छान आहे, नाजूक, तर खूप खूप धन्यवाद अशी छान छान कमेंट करण्याबद्दल. आवाज माझा कसा असू द्या, मी सातवीपासून पेटी म्हणजे शिक भजन शिकलेले अकरावीपर्यंत. अकरावीनंतर इथं आल्याच्या नंतर मग आमचे सर मुंबईला होते ना, त्याच्यामुळं बंद झालं.
क्लासिक भजन शिकलेले ना.
हां, भजन शिकलेले सर मला आमचे घेऊन जायचे सोबत.
ए
सर आमचे जिथं भजनाला न्यायचे ना तिथं सरांना आमचे सगळे विचारायचे, ही मुलगी कोणाची आहे, खूप छान आवाज आहे. मी कौतुक म्हणून नाही सांगत आहे, पण खरंच सर मला ना खूप असे म्हणजे जीव लावल्यासारखे, कारण माझ्यामुळं सरांची पण तारीफ व्हायची आणि सर खरंच खूप छान शिकवायचे. म्हणजे बारीक मुलं आली ना त्यांनासुद्धा खूप छान शिकवायचे, एकदम बारीक पोरासारखं होऊन हळूहळू खूप म्हणजे मुलं होती त्यांच्याकडे शिकायला. मी शाळेत पण एकदा दहावीत असताना आई माझी मायेचा सागर ते गाणं गायले होते, तेव्हा पण शाळेतले सगळे शिक्षक बोलले होते खूप छान आवाज आहे, खूप छान गाते असं. पण इथं आल्यापासून आता काय माझी पेटीवर पाणी सांडल्यामुळं तिची बटणं तुटली आणि पप्पा आमचे बोलतात थांब मी घेतो, थांब मी घेतो, पण इथं आता घेऊन तरी काय करायचं, इथं क्लासेस बघायचे, जायचं हे ते. मुंबईला मजा यायची, पप्पा घेऊन जायचे रविवारचे आणि सर पण भजनाला घेऊन जायचे सोबत, म्हणून असं इच्छा वाटायची की हां काहीतरी म्हणजे मस्त आहे, मजा आहे असं. पण आता काय असं राहिलेलंच नाही.
तर मित्रांनो, माझा व्हिडिओ पूर्ण बघत जा. काल मी जी व्हिडिओ टाकली त्याच्यावर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया द्याच, कारण हे लोक असं ना, मी घरात असल्यामुळे की किंवा मी माझ्या आईसाठी उभं राहून बोलते त्याच्यामुळे खूपच माझा मजाक उडवतात. काय कारण आहे ह्याचं? काय म्हणजे तुम्ही दुसऱ्याला इतकं खालीपणा का दाखवता जर त्याची चूक पण नाही आहे तर? माझी आई रात्री रडत झोपलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, देव जर खरंच असला ना तर एका एका अश्रूची पण परतफेड करायला लावेल, पण नसलाच तर काय सांगायचं आता. छान छान कमेंट करत जा तुम्ही, तरी मला खूप असं मोटिवेशनसारखं वाटतं का हां ठीक आहे चल, कोणतरी तर आहे ना आपल्यासोबत, कोणतरी तर आपली प्रशंसा करत आहे ना, कोणतरी तरी आपण ज्या मार्गावर चाललो आहे ते बरोबर आहे हे सांगतंय ना. याच्यासाठी तुमच्या कमेंट मला खूप मदत करतात. नाही तर मला खूप असं डिप्रेशनसारखं फील होतं की आपल्याला का टार्गेट केलं जातं, आपल्यालाच का बोललं जातं. माझ्या आईसाठी मी बोलणं चुकीचं आहे का मित्रांनो? माझे वडील एवढ्या लांब कामाला जातात, सकाळी सात वाजता जातात, ते संध्याकाळी दहा साडेदहाला घरी येतात. ते कधी बोलणार माझ्या आईसाठी?
आणि दुसऱ्यांसाठी आपलं काय नुकसान करायचं, घरी राहायचं.
लोकांचे पुरे घरदार येतात, आमचे स्वतःचेच स्वतःचीच लोकं आमची दुसरीकडे जाऊन उभी राहून, हे मेन म्हणजे कारण हेच असतं. आप आपली लोकं आपल्या सख्यांना साथ नाही देत ना, त्याचा दुसरी फायदा घेतात. हे मेन कारण आहे बरं का, हे असं आमच्यासोबत जे वागलं जातं हे. पण ठीक आहे ना, ज्याची त्याची वेळ असते. म्हणजे आता आमची वाईट वेळ आहे असं आम्ही समजून चाललो, एवढी पण आमची वाईट वेळ नाही. आम्ही खूप म्हणजे वाईट ह्याच्यातनं काढले. आणि मी बोलते ह्याचा म्हणजे हे करतात की तू बारीक आहे, तुला काय बोलण्याचा अधिकार आहे. माझ्या मम्मीला विचारा, मी पाचवी सहावीपासून तिला ब्लाऊज शिवू लागते. आमची परिस्थिती कशी आम्हाला माहिती आहे, आम्ही त्याचे जाणीने आमच्या आईवडिलांसोबत वागतो. कस कधीच आम्ही असा, माझा भाऊसुद्धा इतका म्हणजे आगाऊ आहे, पण कधीच असा हट्ट धरणार नाही, मम्मी मला हेच पाहिजे का, पप्पा मला हेच पाहिजे का, मला एवढ्याच महागाचे कपडे पाहिजे का, मला असंच पाहिजे, कधीच नाही. आम्ही आमच्या आईवडिलांची जशी परिस्थिती आहे ना त्याच्यानुसार आम्ही त्यांच्या संग चालतो. त्यांच्या त्या ह्याच्या आता आम्ही, माझा भाऊ, मी, आम्ही कधीच, माझी आईसुद्धा वावरात कधीच काम केलेलं नाही ना तिने लग्नाच्या आधी केलं आहे ना तिने लग्नाच्या नंतर पण नाही. मुंबईला होती ती, घरात चार भिंतीच्या आत. आम्ही सुद्धा शाळेला जाणार, शाळेतनं घरी, घराच्या आत, कधीच कोणाच्या दारात उभं राहायला नव्हतो. पण आता आमचे आईवडील लॉकडाऊनच्या काळात काही घटना घडल्या, काही झालं, आम्ही आलो इथं. माझा भाऊ तर उन्हातान्हात माझ्या आईसंग भाजी विकायला असायचा.
उन्हातान्हात तेवढा तो भाजी विकायला असायचा. कितवीला होता तो तेव्हा? अकरावीला होता. इतके मोठे होतो का आम्ही तेव्हा? सांगा ना तुम्ही. आम्हाला इतकी अक्कल होती का? पण आम्हाला आमच्या परिस्थितीची जाण होती. आमचे आई वडील आम्हाला किती कष्टात आमचे एक एक लाख रुपये फी भरतात हे आम्हाला माहीत होतं. मग आम्हाला बोलण्याचा हक्क नाही का आमच्या आई वडिलांसाठी? त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, आमचा पत्रा उडाला. माझ्या भावानी एकट्यानी यांच्या सगळ्या पत्र्यांवरनं आमचे पत्रे काढले. का तर त्यांच्या गायांवर पडाय नको म्हणून एवढ्या पावसात त्यांनी सगळे पत्रे इकडं घेतले. म्हणजे आम्हाला कळतंय ना, त्यांच्या गाईवर जर पत्रा पडला असता तर त्यांची गाय नीट राहिली असती का? कुठं कापलं असतं, काय झालं असतं? आम्ही देतो का असं दुसऱ्यांना त्रास? सांगा तुम्ही. आज तो पण आम्ही पण माझा भाऊ तर मम्मी म्हणते पायाळू आहे, त्याला विजाचा धोका आहे, त्याला असं आहे, त्याला पाच वर्ष खूप जपलं आहे, त्याच्या डोक्यात ताप जायचा खूप, त्याला खूप असं म्हणजे त्याचं दुखणं काढून त्याला एवढा मोठा केलेला आहे. असं माणसाला आतून वाटत नसेल का माझा पोरगा एवढा म्हणजे पाऊस पडतोय आणि त्याच्यात तो हे करतोय, तरी ती पण त्याच्या संग इथं उभी राहिली आणि सगळे पत्रे इकडं काढून घेतले लगेच. दुसऱ्याला आपल्यामुळे त्रास नको, आपलं काय व्हायचंय ते होऊ दे. म्हणजे आम्हाला जर इतकी अक्कल आहे तर आम्ही आमच्या आईसाठी का नाही बोलायचं? हा वावरात माझा भाऊ, माझी आई, मा-, मी सुद्धा विचारा ना तिला, कधी आम्ही मातीत होतो का? पण गहू लाव, काय लावायचंय, चला रे सगळ्यांनी. मी सगळं घरातलं काम उरकून सुद्धा त्यांना मदत करायला जाते. म्हणजे आम्हाला आमच्या आईच्या परिस्थितीची, आमच्या वडिलांच्या परिस्थितीची चांगली जाण आहे, आम्हाला अक्कल आहे. आणि मी कधीच कोणाला विनाकारण असं काहीतरी जाऊन बोललेले नाही का त्याची मजाक उडवा, मग त्याला नावं ठेवा, ह्या पद्धतीचं आमच्या आईने आम्हाला कधीच शिकवलं नाही. हे फालतूगिरीचं आहे ना, कधीच आमच्या आईने आम्हाला शिकवलं नाही.
वर्षे व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल बोलती टाक, लय फेमस आहे ना तू.
नसू दे ना मी फेमस, जेवढे माझ्याकडे लोक बघतायत ते त्यांना माहिती आहे मी काय बोलते काय नाही, मी चुकीचे आहे का नाही ते सांगतील मला. म्हणजे दुसऱ्याची अक्कल काढताना आपण किती पाण्यात आहे ना ते बघायचं. आम्ही आमच्या आई वडिलांसाठी खूप काय काय केलेलं आहे. मग माझी आई पण मला बोलली असती, आशू तू मध्ये बोलू नको, सगळे घा-, खानदान येतात तिच्या पुढं उभा राहायला, ती एकटी बाई उभी राहते, वर अख्ख्या इथं सगळ्यांना जाऊन सांगतात हीच भांडकुदं आहे, हिला जरा सहन होत नाही. तुमच्या वावरात जर खरकाटं पाणी टाकलं तर तुम्ही सहन करणार का?
आणि अंगावर थुकल्यावर तुम्ही सहन कराल का?
अंगावर माणसं काम करतायत वावरामध्ये, ठीक आहे, आणि नंतर म्हणतात हा मी काय आंधळा आहे का, मी काय हे का हे. ठीक आहे, तुम्हाला कुणी अधिकार दिला दुसऱ्याच्या वावरात थुकण्याचा? माणूस काम करत असू दे नाही तर नसू दे, कोणाला अधिकार आहे दुसऱ्याच्या वावरात थुकण्याचा, खरकाटा टाकण्याचा? आहे का कोणाला अधिकार? व्यवहाराने वागायची अक्कल आधी घ्या स्वतःत आणि मग दुसऱ्याला शिकवा की बारीक आहे की नाही.
ग्रॅज्युएशन पुरं झालं, बारीक आहे का? त्याला कळतं चांगलं बुरं.
व्हिडिओ काढून टाक, टाकणार मी. मला मी माझे प्रॉब्लेम्स तुमच्यापर्यंत पोचवते मित्रांनो.
शेअर करतोय आम्ही
आमचा चॅनल आहे, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता, मी माहिती देते. आमच्या संग जे घडतं, आमच्या वैयक्तिक आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात ते मी सांगते. मी आजपर्यंत कोणाचं नाव नाही घेतलेलं, कोणाचं नाव असं उल्लेख करून नाही बोललेले, त्याच्यामुळं मला कोणीही काहीही बोलू शकत नाही. आधी स्वतः व्यवहाराने वागायचं आणि मग दुसऱ्याला अक्कल शिकवायची. वयाच्या मानाने चालायचं नाही. आम्ही पण आमच्या आयुष्यात खूप काय काय प्रसंग बघितलेत.
लहान वयातच.
आम्ही सुद्धा आमच्या आईच्या पाठी उभं राहून वावरात कामं करतोय.
आम्ही माहिती आहे का, त्या बाल्याला जेव्हा मुंबई भरली होती तर त्याच्या डोक्यात ताप गेलता, आम्हाला दवाखान्यात सुद्धा जाता येत नव्हतं माहिती. आणि तिथल्या लोकांनी आयुर्वेदिक पा कसली जडीबुटी आणून त्याच्या डोक्यावर लेप लावला होता का रात्र कशी तरी निघावा. त्याच्यातून आम्ही त्याला वाचून एवढा हे काढला. परत आई पण माझी बोलती पावसा पाण्यात त्याला इकडे तिकडे नको हे करू, विजेचं हे असं आहे तसं आहे. तरी पण मी त्या दिवशी जीव मुठीत घेऊन त्याला पत्रे गोळा करू लागले. माझा जीव किती धडधड करत होता माझा मला माहिती.
आणि मित्रांनो, आमचे जे स्वतःचे सक्के आहेत ना, सक्के, ते सुद्धा दुसऱ्याच्या बाजूने उभं राहून काय म्हणतात, हिला बोलायची अक्कल नाही, हिला शिस्त नाही आहे, हिला वागता येत नाही, हिला दुसऱ्याचं सहन होत नाही, दुसरी माणसं डोक्यावर थुंकतायत, हे आम्ही सहन करायचं, असं आमच्या सख्ख्या लोकांचं मत आहे.
हिला वागता येत नाही.
आता त्या सख्ख्या लोकांनी आमच्यासोबत राहत असताना पाण्या पाण्याने तो नारळाने पाणी ठेवतो बघा आपण तांब्यामध्ये, तसा ठेवलेला होता, तो सांडवला, तो आमच्या टी व्हीवर पडला. ती टी व्ही होती, कितीची टी व्ही होती?
पस्तीस हजार आहे.
पस्तीस हजाराची आम्ही मुंबईला घेतलेली, हप्त्यावर घेतलेली टी व्ही होती. माझ्या आईने सगळ्या गोष्टी हप्त्यावर घेतल्यात, तिच्या कष्टाने घेतल्यात.
लॅपटॉप पण हप्त्यावर घेतला होता, दहावीत ती चांगल्या मार्काने पास झाले.
त्या टी व्हीच्या खाली टेबल होता, त्या टेबलवर लॅपटॉप ठेवलेला होता माझा, सव्वीस हजाराचा तो लॅपटॉप होता आणि ती पस्तीस हजाराची टी व्ही. तर पाणी ते सांडवलं, ते त्या टी व्हीवर पाणी पडलं, तिचा डिस्प्ले गेला आणि ते लॅपटॉपवर पाणी पडलं, त्या लॅपटॉपचे कीबोर्ड पूर्ण खराब झालेले आहे.
आणि पेटी
मला त्याला सहा हजार त्या लॅपटॉपला खर्च सांगितला होता, पण माझ्या पप्पांनी म्हणले का ठीक आहे, तो तसा पण कमी रॅम हे ते सगळं कमी आहे त्याचं, जाऊ दे त्याला कशाला सहा हजार खर्च करायचा. माझ्या वडिलांनी पस्तीस हजाराचा नवीन लॅपटॉप घेतला.
पस्तीस नाही,
कितीचा आहे तो
चाळीस, चाळीसला तीनशे का काय कमी हजार.
बघा, एवढ्याचा तो लॅपटॉप होता. टी व्ही खराब झाली ती, तिचा डिस्प्ले गेला, तिला पण बराच खर्च सांगितला होता, कारण ते मोठ्या टी व्ह्यांना खर्च भरपूर सांगतात.
आणि भंगारामध्ये तीनशे रुपयाला गेली ती.
तर माझ्या मामानी माझ्या मामानी त्यांच्या घरातला आमचा टी व्ही खराब झाला आईनी सांगितलं ना, तर माझ्या मामानी त्यांच्या घरातला टी व्ही काढला, एवढा मोठा टी व्ही, तो साठ हजाराचा टी व्ही आहे,
चालू टी व्ही काढला.
चालू टी व्ही त्यांचा काढला आणि आमच्या घरात लावून टाकला.
आमची परिस्थिती परिस्थिती अशी म्हणून.
म्हणजे आमचे जे आई, माझ्या मामाच्या आईचे लोक आहेत ना, खूप आम्हाला साथ देतात. माझी मामाची आई पण भाजीपाला हे ते सारखं आम्हाला घेऊन येणार, जे काय म्हणजे ती पण कामाला जाती, आमच्या शेळ्यांना खायला होईल म्हणून ती कांद्याची पात एवढ्या लांबून लांबून वाहून आणून वाळवून बिळवून ठेवती का तिच्या शेळ्यांना खायला होईल. मग आम्ही एखाद दिवशी गाडी घेऊन जातो आणि सगळं भरून घेऊन येतो. म्हणजे आमचं एवढं नुकसान केलंय तरीसुद्धा दुसऱ्याच्या साईडने उभे राहतात.
आणि ती दहा हजाराची पेटीचं बटणं गेली.
त्या पेटीला तर अजून काही केलंच नाही ना, तिचं काय सांगायचं. म्हणजे इथपर्यंत आम्हाला हे करतायत, वर दुसऱ्यांच्या साईडने जाऊन उभं राहतायत. तरी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, माझ्या आईला लग्नापासूनच इतका त्रास दिलाय, लोकांच्या सांगण्यावरनं म्हणा, स्वतःच्या सद्बुद्धीने म्हणा. आता आता आम्ही आलोय तेव्हापासनं घरात काय फळं आणली खायला का, चहा कर म्हणलं का, काय चांगलं भाजी भा भाजी भाकरी व्यतिरिक्त काय चांगलं बनवलं खायला, तर आम्ही स्वतः आवाज देऊन म्हणतो आई ये खायला. पण आमची लोकच आमच्या विरोधात उभे राहतात आणि दुसऱ्याची साथ देतात आणि आमच्या आईला अक्कल नाही.
अजून चार फूट त्यांची जागा इकडे आहे, त्याच्यासाठी साथ दिली ते.
मित्रांनो इथं मधी झाड लावलं होतं, हे तिकडच्या साईडने आहे ना, तो मधी एरियामध्ये आंब्याचं झाड लावलं होतं. तर येऊन बोलते ते आंब्याचं झाड मोठं झालं तर आम्हाला किती त्रास होईल त्याचा. म्हणजे ते ते मोठं व्हायला पाच ते सहा वर्षे जातील. त्यांनी पाच ते सहा वर्षाचा विचार आत्ताच केला का हे झाड मोठं झालं तर आम्हाला किती त्रास होईल. आणि इकडं बघा, हे जे भेंडीचं मागचं झाड आहे हे पूर्ण अर्ध, आता पाऊस पडतोय मी पुढे जात नाही, माझा फोन भिजल, हे अर्ध वावराच्या मधपर्यंत आलेलं आहे, ठीक आहे. पण ते त्यांना दिसत नाहीये मित्रांनो, ते आंधळे झालेले आहेत, त्यांना ते काहीच दिसत नाहीये.
आणि तोडायला आले का आपल्या नुकसान करून देतात.
आणि तोडायला येतात कशी, त्या दिवशी पत्रे उडाले होते, मम्मीने एवढ्या पावसात, भावाने एवढ्या पावसात बांधले. आम्ही लोक पागल आहेत, आम्हाला काहीच कामधंदे नाही आहेत, आम्हाला अक्कल पण नाही आहे, म्हणून ते पत्रे आम्ही बांधले. तर ते धन धन करून ते झाड तोडतायत, ते पत्र्यावर पडतायत. एक लाख रुपये मोटरला खर्च केला, ह्या वायरीला किती खर्च झाला असेल त्याच्यातला, ती वायरीवर ते पडतंय. मोडू दे तुमची वायर, मोडू दे तुमचे पत्रे, हे यांची बोलण्याची पद्धत.
फुटू दे तुमच्यात.
आणि वर हे वयाचं हे करतायत का वयानुसार तरी बोलायचं. मग हे वयाच्या माणसाला शोभलं का हे असं बोलणं? शोभलं का मित्रांनो? व्यवहाराने चाला, नुसती दुसऱ्याला नका म्हणू सहन करा सहन करा. दोन फांद्या त्या मम्मीनी त्याच्यावर घरटं होतं म्हणून सुबाबीच्या कडाच्या तोडल्या नाही, तर नुसतं त्याचं किती पाणी पडलं असेल त्या सुबाबीचं त्या साईडला, मोडून टाकली लगेच ह्या बाजूला. मग तुम्हाला जर दुसऱ्याचं सहन नाही होत ना, नाही पण जर दुसऱ्याचं सहन नाही होत ना, तर दुसऱ्यांनी तुमचं थुकणं सहन का करायचं?
आणि चिमणीचं त्याच्यात चार पिल्ल होती, त्या चार पिल्ल होती आणि चांगली चिवचिव करत तोंड बाहेर काढून ती हे होती. मग म्हटलं उगाच मरते ती ते तोडल्यावर.
माणसानी व्यवहारांनी चालायचं, स्वतः पण चालायचं, दुसऱ्याला पण चालून द्यायचं. प्रत्येक वेळेस आपण दुसरी सग आणि इथं सगळीकडे जाऊन सांगायचं ही भांडकुदळ आहे, ही अशीच बोलती, ही तशीच बोलती, हिच्या पोरांना शिस्त नाही. आम्हाला आमच्या आईने जशाच तसं वागा ही चांगली शिस्त शिकवलेली आहे. आम्ही ना कोणाच्या दारात उभं राहायला जातो, ना कोणाची निंदा नालस्ती करतो, ना कोणाबद्दल गप्पा मारतो, ना कोणाला नावं ठेवतो. आमच्या आईने आम्हाला कष्ट करून कसं जगायचं आहे ना हे शिकवलंय.
आणि आपला हक्क सोडायचा नाही.
मित्रांनो, तुम्ही आज पण माझे व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी चुकीचं बोलते का हे सांगा.
आणि एक दिवस या भेट घ्यायला आमची.
आणि ज्याला कोणाला वाटतंय ना भेट द्यावा, तुम्ही विचारताय कुठं राहता तुम्ही, आम्ही राजगुरुनगर खेडमध्ये राहतो, सांडबोरवाडीमध्ये. ज्याला वाटतं की जाऊन बघायचं आहे रिअलमध्ये, तर खरंच तुम्ही या. आम्ही रिअलमध्ये तुम्हाला हे जे सगळं होतं ते दाखवू, आमच्या शेळ्या दाखवू, आमचं पूर्ण सपार सगळीकडून दाखवू, कसं आम्ही नियोजन केलं आहे सगळं दाखवू.
काल एवढं वाचावत झाली वरची बोलते काढ व्हिडिओ काढ.
सोड ना, मला काय लोकांच्या व्हिडिओ काढून टाकायसारखं काम आहे का? माझा स्वतःचा चॅनल आहे आणि स्वतःच्या जीवावरच इतका वर आणलाय आणि जी माहिती सांगते ती लोकांना आवडतीये म्हणून ते लोक मला बघतायत.
पण एवढं पण दुसऱ्यांना
मित्रांनो, जर मी जास्त बोलले असेल ना तर तुम्ही मला पण सांगा की मी कुठं चुकतीये. असं नाही आहे की दुसऱ्याची चूक असेल, असेल माझी पण काहीतरी चूक असेल, माझ्या आईची पण काहीतरी चूक असेल. आम्ही नसन सहन करत दुसऱ्याचं थुंकणं, आम्ही शेजार धर्म नाही निभावते कारण दुसऱ्याचं थुंकणं आम्हाला सहन नाही होते म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला पण सांगा आमची कुठं चूक आहे आणि हे जे आमच्यासोबत वागलं जातं हे बरोबर आहे का हे पण सांगा.
आणि त्यांनी आता मेन एक इकडं गप्प बसा म्हणून तिकडं तुम्ही येणार कसं?
ते सोड. ठीक आहे मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप मोठी झाले, पूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही कमेंट करा तरी पण. धन्यवाद.